आज आहे गुरुवार. मला करायची आहे मार्गशीर्ष महालक्ष्मी देवीची पूजा. मग साहित्य आणण्यासाठी बाहेर चालले. मला विड्याची पाने, फुले, फळे आणि थोडा भाजीपाला सुद्धा आणायचा होता. पण त्याआधी म्हटलं श्री महालक्ष्मी देवीला ओटी भरून घेऊ. इथे महालक्ष्मीच्या मंदिरात आलं ना खूप प्रसन्न वाटतं. लाईनमधूनच मला दर्शन घ्यायचं होतं, पण म्हटलं खूप लेट होईल म्हणून मुखदर्शनाच्या इथूनच मी दर्शन घेतलं. इथे गुरुवार असल्याने दत्त मंदिरात सुद्धा जाऊन दर्शन घेतलं. आई तुळजाभवानीचं सुद्धा मंदिर आहे इथे, तिथलं सुद्धा दर्शन घेतलं आणि आले मार्केटमधून पूजेचं सर्व साहित्य घेऊन आणि थोडा भाजीपाला घेऊन. मला घरातलं आवरून पूजा मांडायची होती, कारण बायकांना सुद्धा मी हळदी कुंकूसाठी बोलावलं होतं. पूजेसाठी एक पाट ठेवला, त्यावर ब्लाऊज पीस अंथरलं आणि मग त्यावर तांदळाने असं स्वस्तिक काढलं, त्यावर हळद कुंकू अर्पण केलं आणि हा पाण्याने भरलेला कलश यावर स्वस्तिक काढलं, त्यात 1 रुपया हळद कुंकू, तांदूळ, सुपारी टाकलं. आता त्यात ही 5 प्रकारची पाने घालते, त्यावर सुद्धा हळद कुंकू अर्पण केलं. आता हा जो नारळ आहे तो कलशावर ठेवला, हळद कुंकू लावलं आणि छान गजरा वगैरे घालून दागदागिने घालून सजवण्याचा मी प्रयत्न केला. सर्व देवांना फुले वाहिली, तांदूळ हळद कुंकू वाहिलं, कापसाची पोत म्हणजेच माळ घातली, पाटावर दही केळाचा पंचामृत ठेवलं. तोपर्यंत बायका आल्या हळदी कुंकवाला, मग त्यांना प्रसाद वगैरे देऊन हळद कुंकू लावलं. मला सुद्धा काही बायकांनी हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं, त्यासाठी मला त्यांच्या घरी जायचं होतं. सगळे मुमेंट्स कॅप्चर नाही करता आले, पण काकूंनी सुद्धा छान पूजा मांडली होती, त्यांनी सुद्धा मला प्रसाद दिला. अशा पद्धतीने आजची पूजा छान पार पाडली. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि आता जेवायला घेतलं, तुम्ही सुद्धा मस्त खा आणि स्वस्थ राहा.